नमस्कार, शुभदाज व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहात सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. आज आता मी काल आमच्या माझ्या नातवाचा काल बड्डे झालाय, पिल्लूचा, आमचा विरांशचा. तर तुम्ही तो व्हिडिओ पाहिलाच असेल. तर आज सकाळी आता किती नऊ वाजले, साडेआठ वाजलेत आता. आता मला करायची नाश्त्याची तयारी. आज मी करणार आहे आलू पराठे. बटाटे कुकरला बटाटे लावलेले आहेत, आता काढते मी. झालं आहे कुकर. आता मी पहिला कणिक तिंबून घेते. आता मी कसं करू करून घेते काम ती. आता हे बघा, मी करणार आहे, मी तिंबते आता आलू पराठे कणिक. आज जरा निवांतच चाललंय. आज काय मला माझ्या लेकीकडे जायचं नाही, विरांशकडे आज जायचं नाही सांभाळायला, त्याच्यामुळे मी आज निवांत करते. नाहीतर रोज असतं गडबड गडबड गडबड. आज जरा चला, ह्याच्यामध्ये मी या पिठामध्ये आता घालते ओवा, जिरे, पाय लागला का, जिरे ओवा घालते, मीठ, हळद, थोडंसं हिंग असं घालून मी तिंबून घेते. आज सकाळपासून पाऊस पाऊस ऊन पावसाचा खेळ चालू आहे. सकाळपासून पाऊस पण येतोय. आज मिस्टर गेलेत गावाला, त्याच्यामुळे जरा निवांत चालू आहे, नाहीतर त्यांचा डबा असतो, नाश्त्याची गडबड. तर त्याच्यामध्ये मी अजून मीठ घालते आणि हिंग. यांची तर खालच्या ह्याच्या पण ओरडा बघ मग काय,
राहत असतील ते तव्यावर इथे करत असतील बॉइलिंग ह्याच्यावर, ज्यात गरम राहतो ना.
हो हे बघा मी तिंबून घेतलेलं. हो ना, मग काय. आता मी करते भाजीची तयारी करणार आहे. भाजीसाठी मी कांदा चिरून घेते, आलं लसूण आणि आलं लसूण कोथिंबीर आणि हिरवी मिरची हे जे मी मिक्सरमधून पेस्ट करणार आहे. म्हणजे पडलं काय, पडलं तिकडे पडलं काय, टावेल पडला. बटाटे गरम आहेत, गार पाण्यात टाकते.
तिघांना पुरेल एवढेच केलेले आज मी, भरमसाठ नाही केलं. कारण का आज आपण तिघच आहेत. बटाटा बटाटा
किती वाजले ग?
नऊला दहा कमी आहेत.
ए प्रतीक.
हो का, बटाटे सोलून घेते आणि शेपूची भाजी बघा, आज शेपूची भाजी करायची. मुलीकडनं शेपूची भाजी निवडून घेतली. शेपूची भाजी निवडायला पण वेळ लागतो ना. हे बघा, तिने माझ्या मुलीने शेपूची भाजी निवडून ठेवली आता, म्हणजे मला करायला सोपं जाईल. आता मी पहिला बटाट्याची भाजी करून घेते मिक्सरमधनं. हे बघा, हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर हे सगळं मिक्स केलं आहे. मिरची तर मला बा तशीच राहिली दिसते एक मिरची. हे बघा, ही मिरची बारीकच झाली नाही, बारीक करून घेते अजून. आणि हिरवी मिरची हे टाकून बारीक करून घेतलेलं होतं, हे सगळं टाकते ह्याच्यामध्ये. हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर जी पेस्ट केलेली होती ती पेस्ट ह्याच्यामध्ये टाकते आता आणि परतून घेते. आणि त्याच्यामध्ये मी आता टाकते बटाटे. हे बघा, बटाट्याची भाजी, त्यात मीठ टाकायचं राहिलं होतं, मीठ टाकून घेतलं. आता ही भाजी झालेली आहे बटाट्याची. आता मी आलू पराठे करते. मी अशी भाजी करून घेतली. हे बघा, आलू पराठे करायचं आहे. कणिक तिंबून घेतली ती मी मगाशीच घेतली होती, अर्धा तास झाला असेल. करून घे करते म्हणजे माझी मुलगी जाताना नाश्ता करून जाईल, फिजिओला चालली आता ती ना, फिजिओथेरपी. ते लाईटर तर लागे ना, लागे.
तवा पण गरम, तवा गरम झाला. हे आता मी करून घेते पराठा. आपण पुरणपोळी कशी करतो ना तशी करते मी. पुरण आपण घालतो पोळीमध्ये, कणकेमध्ये, तर ते तशी करते मी आता. हलक्या हातानेच लाटते, जोरात लाटलं की फुटायची शक्यता. प्रतीक तू पण नाश्ता करून घे आता, गरम गरम करते तो. अशा प्रकारे आलू पराठा एक झालेला आहे तयार. मुलीची आंघोळ झाली की मग ती खाऊन घेते.
आलू पराठे गरम गरमच चांगले लागतात, गार झाले की मग ते काहीतरी अजिबात चांगले लागत नाहीत. म्हणून म्हटलं आज चला, आज निवांत आहे थोडा वेळ, तर म्हटलं आलू पराठे करूया. आणि दोन दिवसापूर्वी केले होते मी आलू पराठा, पण मुलीला गार खायला मिळालं, त्याच्यामुळे म्हटलं आज चला गरम करूया, जरा लेक माझी खाऊन जाईल गरम गरम तरी. हे बघा, अशा प्रकारे आलू पराठा तयार झालेला आहे. या सगळेजण तुम्ही पण नाश्ता करायला, आलू पराठा खायला. ह्या पराठ्यासोबत दही, चटणी, लोणचं तुम्ही काही पण खाऊ शकता. कधी कोण कोण सॉस पण खातात त्यासोबत. आलू पराठे ते आम्ही खाऊन आमचं म्हणजे पोटभर आलू पराठे झाल्यामुळे आता स्वयंपाक स्वयंपाक करणार नाही आहे, भात टाक भातच टाकेन. मुलगी म्हणली जाऊ दे मम्मी आता भूक नाही आहे तर हे आपण आता दही भातच खाऊया. त्याच्यामुळे आम्ही मी करेन दही भात करून त्याच्यावर दही टाकेन आणि त्याला फोडवरनं फोडणी देईन. तर अशा प्रकारे दही भात खाऊन आम्ही दुपार दुपारचं जेवण करू. आज काय पिल्लू आज विरांशकडे काय जायची गरज नाही आहे. विरांशकडे वाढदिवसानिमित्त आलेले त्यांचे पाहुणे आहेत ना, दहा पंधरा लोक घरी आहेत, त्याच्यामुळे विरांशला आज काय सांभाळायला कोण जायची काही गरज नाही मला. न त्याचे आजी आजोबा पण आहेत, त्याच्यामुळे मी आता संध्याकाळी मारली तर एक चक्कर मारेन. आता भेटूया अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.